नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, बातमी आहे, सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार माहे सप्टेंबर 2025 चे वेतन या तारखेला नवीन अपडेट. या संदर्भात स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सर्व कर्मचाऱ्यांना मिळणार या तारखेला वेतन. कोणत्या तारखेला मिळणार वेतन, चला तर जाणून घेऊया सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. वेतन व पेन्शन देयक संदर्भातील माहिती. राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन व पेन्शन देयकासोबत चार मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. राज्य सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबरचे वेतन तसेच पेन्शन देयकासोबत मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. यामध्ये पगारवाढ, डीए वाढीच्या फरकाचा समावेश आहे. महागाई भत्ता वाढ. राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत नुकतेच निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना डीए मध्ये वाढ केंद्र सरकारच्या धर्तीवर 53 टक्क्यावरून 55% अशी वाढ लागू करण्यात येणार आहे. डीए फरक. सदर महागाई भत्ता माहे ऑगस्ट वेतन देयक तसेच पेन्शन देयकासोबत दिनांक 1/1/2025 पासून डीए फरकासह लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना डीए फरकासह जानेवारी ते जुलै या 7 महिन्यांचा डीए फरक मिळणार आहे. वेतनवाढ. त्याचबरोबर दरवर्षी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते, परंतु वेतनवाढीचे आदेश तयार होईपर्यंत माहे ऑगस्ट महिना लागून जातो. यामुळे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर या महिन्यात वार्षिक वेतनवाढीसह जुलै महिन्याचा वेतनवाढ फरक अदा केला जाईल. अशा प्रकारे सरकारी कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्याचे वेतन व देयकासोबत वरील चार आर्थिक लाभ मिळणार आहे. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.